सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये कांदे भरून वाहतूक करताना शेतात लोंबकळणाऱ्या विद्युत वाहिनीमुळे विजेचा धक्का लागल्यानं एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी मनमाड येथे घडलेली आहे. ज्ञानेश्वर रामभाऊ पवार असं घटनेत मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून तो मनमाड येथील नागापूर गावातील पवार वस्तीवर राहत होता. तो अडतीस वर्षांचा होता. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळेच ही घटना घडल्याचा आरोप पवार कुटुंबियांनी केला. मनमाड येथील रेल्वे वर्कशॉपमध्ये नोकरीस असलेले ज्ञानेश्वर पवार मजूर टंचाईमुळे शेतातील कामाला हातभार लावण्यासाठी नागापूर येथील घरी आलेले होते. शेतातील उन्हाळ कांदा ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरून चाळीजवळ घेऊन जात असताना पवार ट्रॉलीमध्ये उभे होते. यावेळी त्यांच्या डोक्याला शेतात लोंबकळत असलेल्या अकरा केव्हीच्या विद्युत तारेचा अचानक स्पर्श झाला. त्यामुळे त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला आणि ते खाली कोसळले. कुटुंबियांनी त्यांना तात्काळ मनमाड येथील रुग्णालयात दाखल केले, मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. या घटनेनं पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ज्ञानेश्वर पवार यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. पवार यांच्या पार्थिवावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Manmad.